मित्रांनो, आजकाल आपण पाहत असतो की नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हरचं जे प्रमाण आहे ते खूप वाढतं. म्हणजे आपण जर आता क्लिनिकमध्ये जर काही लोकांची सोनोग्राफी पाहिली, त्या सोनोग्राफीमध्ये आपण समजा किडनी स्टोनसाठी सोनोग्राफी करतो, त्या किडनी स्टोन तर येतोच, परंतु काही लोकांमध्ये ग्रेड 1 फॅटी लिव्हर असं सुद्धा त्या ठिकाणी फाइंडिंग्स मध्ये असतं, ग्रेड 2 असतं. तर हे प्रमाण आजकाल खूप वाढतंय. आपल्याला माहिती आहे की आपण जर अल्कोहोल घेतलं किंवा दारू पिला तरच आपलं जे लिव्हर आहे ते कुठेतरी डॅमेज होतं, खराब होतं, त्याच्यावरती फॅट जमा होतं आणि हळूहळू तुमचं लिव्हर जे आहे त्याचं फंक्शन्स, त्याचे जे काम आहे ते कमकुवत होतं. आणि काही लोकांमध्ये अत्यंत दारू पिल्यानंतर लिव्हर सिरोसिसचा सुद्धा धोका हा त्या ठिकाणी काही लोकांमध्ये होतो, म्हणजे लिव्हर तुमचं पूर्ण निकामी होतं. आता हे नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर जे आहे ते का होतं, त्याची कारणं काय असतात आणि आपण कशी काळजी घेतली पाहिजे हे आपण या रील्समध्ये पाहणार आहोत. तर नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हरचं जी कारणं आहेत ती काय असतात, तर आपली जर जीवनशैली बैठी असेल किंवा आपण जर एक्सरसाइज करत नसेल, व्यायाम करत नसेल, पाणी जर कमी पित असेल, त्याच्यानंतर काही लोकांमध्ये डायबिटीज असतो किंवा काही लोक कुठल्या तरी आजारासाठी खूप सारे औषधं खात असतात आणि त्या औषधांमुळे, त्या मेडिसिन्समुळे सुद्धा तुमच्या ज्या लिव्हरवरती कुठेतरी फॅट जमा व्हायला लागतं. काही लोकांमध्ये ओबेसिटी असते, काही लोक खूप जाड असतात, ऑइली फूड खातात, फास्ट फूड खातात, अशा लोकांमध्ये सुद्धा हे ग्रेड 1, ग्रेड 2 फॅटी लिव्हरचा त्रास जो आहे तो त्यांना होत असतो. काही काही लोकांमध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढतं, ट्रायग्लिसराईडचं प्रमाण वाढतं, त्याच्यामध्ये सुद्धा हे फॅटी लिव्हरचं प्रमाण वाढतं. तर ही अशी कारणं असतात ती या फॅटी लिव्हरची असतात. आता याचे सिमटम्स काय असतात, पेशंटला कशा प्रकारे जाणवतात, तर पेशंटला अस्वस्थ वाटतं, पोट जड झाल्यासारखं वाटतं. त्याच्यानंतर काही काही पेशंट्समध्ये इनडायजेशनचा इश्यू सुद्धा यायला लागतो, म्हणजे पोट साफ न होणं किंवा अपचन व्हायला लागतं. अशा प्रकारची लक्षणं या ग्रेड 1 फॅटी लिव्हरची जाणवतात किंवा ग्रेड 2 फॅटी लिव्हरची असतात. तर आता आपण काय केलं पाहिजे, तर नक्कीच आपण व्यायाम केला पाहिजे, रोज रोज त्या ठिकाणी मॉर्निंग वॉक केलं पाहिजे, रोज आपण रनिंग केलं पाहिजे, प्राणायाम केलं पाहिजे. त्याच्यानंतर जर जिम आपण करत असाल तर हलकी फुलकी आपण जिमचा व्यायाम सुद्धा केला पाहिजे. जास्त प्रमाणामध्ये जर आपण ऑइली फूड खात असाल, फास्ट फूड खात असाल तर ते नक्कीच आपण कमी केलं पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे हे आपण जर खूप सारे मेडिसिन्स घेत असाल तर नक्कीच मेडिसिन्सचा अतिरेक आपण टाळला पाहिजे. त्याच्यानंतर जे सिट्रस फूड असतात, म्हणजे जे आंबट फळं असतात.